सातारा जिल्ह्यात पुन्हा एकदा कोरोनाचा शिरकाव झाल्याने सातारकरांची चिंता आता वाढली आहे. खटाव तालुक्यातील पुसेगाव येथे कोरोनाचा रुग्ण आढळल्याची माहिती जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली. कोरोनाने पुन्हा एकदा राज्यात शिरकाव केला असून आता सातारा जिल्ह्यात कोरोनाचा शिरकाव झाला आहे. यामुळे जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा आणि प्रशासन खडबडून जागे झाले आहे. खटाव तालुक्यातील पुसेगावमध्ये कोरोनाचा पहिला रुग्ण आढळला असल्याची माहिती सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली आहे. दोन हजार वीसमध्ये CORONA संसर्गाने भारतात हाहाकार केला. यावेळी लॉकडाऊनही करण्यात आल्याने देशावर मोठे संकट आले होते. अनेकदा प्रशासनाने अनेक नियमावली जाहीर करत कोरोनावर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र पुन्हा एकदा गेल्या काही दिवसापासून कोरोनाने डोकेवर काढल्याचे पाहायला मिळत आहे. सातारा जिल्ह्यात पुसेगाव येथील एका महिलेला कोरोनाची लागण झाली असून तिची प्रकृती व्यवस्थित असल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. तसेच गर्दीच्या ठिकाणी कोरोनाचे सर्व नियम पाळण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. CORONA रुग्ण आढळल्याने लोकांनी भीती बाळगू नये तर सूचनांचे पालन करावे असे जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.